सफाई अपनाओ बीमारी भगाओ हे ब्रीद वाक्य घेऊन घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीनं शहरातील नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यात आली.
सफाई अपनाव बीमारी भगाव ही विचारधारा घेऊन सोलापूर घनकचरा व्यवस्थापनाच्या वतीनं स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर करण्यासाठी शहरातील नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यात आली. प्रभाग क्रमांक 42मधील पाटील नगर, नई जिंदगी, प्राथमिक आरोग्य केंद्र, आसरा चौक आदी भागात ही स्वच्छता मोहीम घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीनं राबवण्यात आली. शहरातील प्रत्येक नागरिकानं मी सोलापूरचा आणि सोलापूर माझं ही विचारधारा घेऊन सुंदर आणि स्मार्ट सोलापूर हे फक्त कागदावर न ठेवता प्रत्यक्षात कृतीतून समोर येण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं असून नागरिकांनी आपापला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवून घनकचरा व्यवस्थापन विभागाला सहकार्य करावं असं आवाहन मुख्य आरोग्य निरीक्षक मंजुनाथ बागेवाडीकर यांनी केलं आहे. यावेळी आरोग्य निरीक्षक श्रीशैल हिंगमिरे, वंदना कांबळे, सीलरत्न दुड्डे, पवन वाघमारे, शेषराव शिरसाट, सदाशिव पुजारी, शिवप्रसाद कुलकर्णी, वाहिद प्रेमपल्ली, विजय साळुंखे आणि सुनील भालेराव यांच्यासह घनकचरा व्यवस्थापन विभागातील कर्मचारी उपस्थित होते.